हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आज मी तुम्हाला एक मस्त असा सिक्रेट पदार्थ बनवून दाखवणार आहे की त्या पदार्थापासून तुम्ही 50-100पेक्षाही जास्त भाज्या रेसिपीज बनवू शकाल. असा एक पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी बघा साहित्य घेतलेलं आहे, टोमॅटो, कांदा. तर कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदीच चॉप नाही करायचा की बारीक असा नाही कट करायचा, त्याचे मोठे मोठे स्लाईस करायचे आहेत. सुरुवातीला सगळ्या कांद्याचे ना टरफलं काढून घ्यायचे, म्हणजे तो कांदा काय होतो आपल्याला धुता येतो आणि त्याच्यावर जर काही काळी बुरशी वगैरे असेल तर ते निघून जाते. तर मग पहिले सुरुवातीला टरफलं काढून घेतली, एका ताटामध्ये कांदा ठेवला आणि तो कांदा मी धुवून घेतलेला आहे. कांदा हा खूप तिखट आहे, मला आज कांद्याने रडवलंच आहे ताईंनो. तर कांदा मी घेतला आहे बघा, चांगले 6 कांदे घेतलेत आणि टोमॅटो घेतलेत अर्धा किलो. तर लाल लाल टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत, असे कच्चे टोमॅटो नाही घ्यायचे, अगदी जास्त पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत आणि गावरान नाही टोमॅटो घ्यायचे. गावरान टोमॅटो जे असतात ना ते थोडेसे आंबट असतात, मग आपल्याला आंबटपणा म्हणजे आंबट टोमॅटो नको आहेत, जो काय आपण आता ही रेसिपी बनवतो त्यासाठी. तर असे आपले हायब्रिड टोमॅटो जे काही साधे रेग्युलर असतात पण जास्त पिकलेले हवेत, तर तसेच टोमॅटो घ्यायचे आहेत. मी कांदा सगळा चॉप करून घेतला आहे आणि टोमॅटो घेतलेले आहेत. तर अगदीच लाल भडक असे चांगले पिकलेले मी आणलेले होते. हे 1 किलो टोमॅटो होते, त्यातले मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. अर्धा किलो टोमॅटोसाठी पावशेर कांदा बरोबर आहे, मी थोडासा जास्त घेतला आहे. 5 ते 6 कांदे होते, ते मी बारीक असे स्लाइस त्याचे करून ठेवलेले आहेत. इकडे टोमॅटोसुद्धा त्याचा मधला हिरवा देठ आहे ना तो काढून टाकायचा आहे आणि टोमॅटोच्या 4-5 अशा फोडी करायच्यात. जास्त आपल्याला बारीक टोमॅटोसुद्धा करायचा नाही. तर आता टोमॅटो कांदा हे माझं कट करून झालेलं आहे, एका ताटामध्ये दोन्हीही काढून घेतलेलं आहे. आता एकीकडे गॅस ऑन केला आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई वापरताना थोडीशी जाड बुडाची वापरायची कढई, म्हणजे ती खाली चिकटणार नाही आहे कांदा वगैरे टोमॅटो. तर आता ही जी आता रेसिपी मी तुम्हाला जे काही सिक्रेट पदार्थ बनवून दाखवते त्या पदार्थासाठी आपल्याला तेल मात्र खूप सारं लागणार आहे. तर 2 मोठ्या पळ्या, आपली भाजीची पळी असते ना, ते 2 मोठ्या पळ्या अशा तेल टाकलेलं आहे. तर तेल भरपूर लागणार आहे. शेवटपर्यंत रेसिपी पाहिजे तर तुम्हाला लक्षात येईल. तर कांदा आता मी काय केलेला आहे त्याच्यामध्ये टाकलेला आहे. कांदा असा हाताने काय करायचा, थोडासा कुस्करून घ्यायचा, त्याच्या सुट्टा सुट्टा करायचा. कांद्याचा सुद्धा जो काही पांढरा भाग आहे ना तो काढून टाकायचा. सगळे असे पातळ असे स्लाइस त्याचे करून कांदा भाजा टाकायचा आहे. कांदा भाजताना एक लक्षात घ्यायची गोष्ट की फुल गॅसवरच कांदा भाजायचा आहे, कुठेही आपल्याला बारीक कांदा गॅस करायचा नाही. तर आता इथे मी त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे धने टाकलेले आहेत आणि 1 छोटा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे, धने आणि कांदा हे फुल गॅसवर एवढ्या मोठ्या तेलामध्ये आपण भाजून घ्यायचं आहे. जर गॅस बारीक केला तर कांदा काय होईल माहिती आहे का, त्याने पाणी सोडेल आणि कांदा शिजून जाईल. आपल्याला शिजवायचा नाही आहे कांदा, तर परतवायचा आहे. तर मोठ्या गॅसवर कांदा हा परतून घ्यायचा आणि सतत मिक्स करत राहायचा. कांदा मिक्स करत असताना आपण लसूण अद्रकची पेस्टसुद्धा बनवून घेणार आहोत. तर मी लसूण सोलून घेत होते कांदा मिक्स करत करत. कांदा एकसारखा परतत राहिल्यामुळे काय होईल, प्रत्येक बाजूने कांदा व्यवस्थित परतला जाईल. त्याचबरोबर कांद्यामध्ये असणाऱ्या ज्या काही फोडे असतील बारीक सारीक जाडवाल्या राहिलेल्या, तर त्यासुद्धा व्यवस्थित अशा परतल्या जातील. त्यामुळे कांदा असं नाही का बारीक गॅस करायचा आणि कांदा भाजत ठेवायचा, असं अजिबात आपल्याला करायचं नाही आहे. फुल गॅसवर तिथेच उभा राहून कांदा हा काय करायचा, परतवून घ्यायचा आहे. धने जिरेसुद्धा व्यवस्थित परतले जातील. तर बघू शकता मस्त कांदा आपला परतत आलेला आहे. त्याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे. थोडासा रंग चेंज झाला की त्यामध्ये टाकायचे आहेत काजू. काजू टाकले, काजू साधारण 10 ते 15 आहेत या हिशोबाने टाकलेले आहेत. ते सुद्धा काजूचा रंग बदलेपर्यंत परतून घेतलेला आहे तेलामध्ये ह्याच बरोबर. त्याबरोबर आपला कांदासुद्धा उरला सुरला परतला जातोय. तर बघू शकता कांद्याने चांगला असा रंग आलेला आहे आणि मस्त परतला गेलेला आहे. त्यामध्ये जो काही आपण टोमॅटो चिरून ठेवलेला आहे तो टोमॅटो टाकायचा आहे. इथे पाणी वगैरे आपल्याला अजिबात वापरायचं नाही. टोमॅटो टाकायचा आणि वरून मीठ टाकायचं आहे. आणि इथे थोडीशी गॅसची फ्लेम आहे ते तुम्ही थोडीशी मीडियम करू शकता. मीडियम गॅसवर टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो काय सतत सतत परतवायची, मिक्स करायची अजिबात गरज नाही आहे. 2-3 वेळा मिक्स करून झाला की त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवून एक मध्ये आधे आपल्याला त्याला मिक्स करत राहायचं आहे. झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनटं हा टोमॅटो आपल्याला काय करायचा आहे, पूर्ण असा शिजवून, गाळ शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजिबात टोमॅटोची फोड दिसली नाही पाहिजे. टोमॅटोची फोड जर म्हणजे कच्चा टोमॅटो एखादा जर राहिला तर तो पदार्थ आपला बिघडून जाईल. तर त्यासाठी टोमॅटो पूर्ण असा शिजवून मॅश करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बिना पाणी टाकतासुद्धा त्याला किती असं पाणी सुटलेलं आहे. आपण झाकून ठेवलं होतं त्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आणि कांदा तर आपला चांगला परतून घेतलेलाच होता. तर टोमॅटो अशा पद्धतीने काय करायचं आहे, मॅश करत शिजवून घ्यायचा आहे. आधीमध्ये झाकून ठेवायचा आणि चेक करत राहायचं. वरून काय केलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीरच्या काड्या वगैरे देठा वगैरे असतील ते सुद्धा 4-5 टाकल्या तरी चालतील. आणि 4 हिरवी मिरची टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आणि हे जे काय आपण मसाला तयार केला आहे तो थंड करायला ठेवून द्यायचा आहे एका बाजूला. तर आता हे सगळं परतत असताना मी खूप सारा लसूण सोलून घेतलेला आहे. अद्रकसुद्धा काय करायचं आहे, लसूण अद्रकची आपल्याला पेस्ट बनवायची, तर अद्रकची पण साल वगैरे काढून स्वच्छ धुवून अद्रक घ्यायचं आहे. लसूण अद्रकची पेस्ट बनवताना लसूण जास्त प्रमाणात आणि आलं कमी प्रमाणात असं दोन्ही घेऊन लसूण अद्रकची पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर एक्स्ट्राची लसूण अद्रक पेस्ट मी बनवते कारण की तर आपल्याला रोजच्या भाजीलासुद्धा वापरता येईल अशा हिशोबाने मी लसूण अद्रक पेस्ट बनवलेली होती. एक वाटी लसूण आणि एक छोटी अर्धी वाटी आलं घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट बनवून घ्यायची. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आणि जर जाडसर पेस्ट वाटली तर त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून ही पेस्ट स्मूथ अशी बनवून घ्यायची आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायची आहे ती पेस्ट. तर ही पेस्ट तयार केलेली फ्रीजमध्ये एक महिनाभर तरी आरामात राहतं, त्याला काही होत नाही आहे. आलं लसूण पेस्ट बनवताना मिक्सरचं भांडं छोटं वापरायचं आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पटकन पेस्ट स्मूथ अशी वाटली जाते. मोठ्या भांड्यामध्ये पटकन स्मूथ अशी पेस्ट वाटली जात नाही, त्याला खूप वेळ फिरवावं लागतं आणि मग त्याचा असा उग्रट वास येतो मिक्सरच्या भांड्यातसुद्धा, ते गरम होते पेस्ट त्यामुळे. तर आता इथे बघा मी वाटून घेतलं सुरुवातीला आणि त्यामध्ये मला थोडंसं पेस्ट ही जाडसर वाटली म्हणून मी एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून मस्त असं आलं लसूणाची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपलं जे काय मसाला आहे टोमॅटो आणि कांद्याचा ते मसाला मस्त असं थंड झाला आहे, तर तोसुद्धा आपण मिक्सरच्या जारमधून वाटून घ्यायचा आहे. तर ही पेस्ट जी आहे ती मी पहिली काढून घेते एका भांड्यामध्ये. मस्त स्मूथ अशी तयार झालेली होती, तेल टाकल्यामुळे पटकन बारीक झाली. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. तर आता ही पेस्ट मी एका भांड्यात काढून घेतली, मला जेवढी हवी आहे तेवढी, आणि उरलेली पेस्ट मी हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. आता जो काय आपण सिक्रेट पदार्थ बनवतोय त्या पदार्थासाठी लागणारं साहित्य म्हणजे ती रेसिपी आपण कंटिन्यू करूयात. तर एका बाउलमध्ये मी आलं लसणाची पेस्ट 2 चमचे, एक छोटे 2 चमचे असेल ती घेतलेली आहे. हळदी पावडर 1 चमचा घेतली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर 4 चमचे घेतलेले आहे आणि कच्च्या धन्याची पावडर जी आहे 2 चमचे घेतलेले आहे. आणि आता हे सगळे मसाले पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. चांगली अशी पातळ अशी थोडीशी मीडियम अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, एकदम असं खूप सारं पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून लसूण अद्रकची पेस्ट आणि जो काय आपण मसाला वापरला आहे तो सगळा असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये गुठळी वगैरे अजिबात ठेवायची नाही. लसूण वगैरे तुम्हाला लागलाच त्याच्यामध्ये पेस्टमध्ये तर काढला तरीही चालेल. तर बघा अशा पद्धतीने पाणी टाकून हा मसाला मी बनवून घेतलेला आहे. आता दुसरीकडे आपल्या कढईमध्ये कांदा आणि टोमॅटो तो बऱ्यापैकी चांगला असं थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर कोणताही पदार्थ मिक्सरच्या भांड्यातून काढायचा, म्हणजे त्याचा जो काही फ्लेवर आहे तो जसाच्या तसा राहतो. मिक्सरच्या भांडंही खराब होत नाही आणि आपला पदार्थही खराब होत नाही. तर आपल्या सुरुवातीला मी छोटंच भांडं घेतलेलं होतं, पण त्या भांड्यामध्ये ते पूर्ण असं मसाला बसत नव्हता, त्यामुळे मग मोठं भांडं वापरलं. यामध्ये पाणी अजिबात वाटायचं नाही, बिना पाण्याची मस्त अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली. तर बघू शकता मस्त पेस्ट तयार झालेली आहे. कारण की आपल्या टोमॅटोमध्ये खूप सारं असं पाणी असतं किंवा त्या टोमॅटोलाच पाणी सुटलेलं होतं, त्यामुळे तो मसाला छान असा वाटला गेलेला आहे. जर मसाला जाडसर वाटला गेला तर आपली पुरण चाळायची चाळण असते, त्या चाळणीनं हा मसाला थोडासा चाळून घेतला तरीही चालेल.
पुन्हा गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, तीच कढई धुवून घेतली. त्या कढईमध्ये तेलाच्या किटलीतले 2 पळ्या तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की तेजपत्त्याचे 2 पानं टाकलेले आहेत, एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, लवंग टाकलेले आहे 4, त्यानंतर काळी मिरी 4 टाकलेले आहेत आणि आपली हिरवी विलायची, सुगंधी विलायची ती 4 टाकलेली आहे. छान असं तेलामध्ये मी परतून घेतलेला आहे. त्याचा सुगंध छान असा घरामध्ये दरवळला म्हणजे दरवळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि छान असं परतलं की जो आपण आलं लसूणचं जी काही थोडीशी पेस्ट तयार करून ठेवलेली होती पाणी टाकून, ती पेस्ट जी आहे ती या तेलामध्ये टाकून द्यायची आहे आणि चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. चांगली 5 मिनिट ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. घरामध्ये इतका छान असा सुगंध सुटलेला होता ना, खूप मस्त असं वाटत होतं काहीतरी मस्त असं हॉटेलसारखं चमचमीत भाजी मी घरामध्ये बनवते, असा घरामध्ये इतका मस्त वास सुटलेला होता. तर या मसाल्यामध्ये ना पाणी होतं थोडंसं, त्यामुळे ते पाणी जळायला आणि हे मसाले परतायला जरा वेळ लागतो, 5 ते 10 मिनटं लागतात. तर बघू शकता त्यानंतर हा मसाला असा रंग त्याने म्हणजे सोडलेला आहे, आलेला आहे आणि तेलसुद्धा त्याने त्या मसाल्याने सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने मसाला सगळा असा परतून घेतला आहे. कढईला थोडासा चिकटल्यासारखं दिसतंय तुम्हाला कसं साईडने, तर आणि तेलही सुटलेलं आहे. तर त्याच वेळेला काय करायचं आहे, जे आपण कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती त्यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये आपण काजूसुद्धा आहे, काजू यासाठी वापरलेत की जी काय आता पदार्थ आपण बनवतोय त्याला थिकनेसपणा येतो, एक दाटसरपणा येतो आणि स्मूथ अशी पेस्ट तयार होते. तर कोणतीही भाजी म्हणजे आता ही रेसिपी आपण करतोय तर मस्त अशी चव येते. काजू टाकल्यावर एक मस्तच भन्नाटच टेस्ट फ्लेवर येतो. तर हे सगळे पेस्ट जी आहे मिक्सरच्या भांड्याला लागलेली सगळी अशी आपण म्हणजे त्यामध्ये टाकायची आहे. तर एवढ्या मेहनतीनं आपण ही रेसिपी बनवतो तर थोडंसुद्धा वायाला जायला नको म्हणून सगळं मिक्सरच्या भांड्याला जेवढं काही लागलेली होती पेस्ट ते तेवढंसं सगळं असं मी टाकून दिलेलं आहे आणि मिक्स करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मिक्स केल्यानंतर थोडासा रंग चेंज झाल्यासारखा वाटत असेल, कारण की कांदा काजू वगैरे आहेत ना, त्यामुळे थोडासा रंग तुम्हाला चेंज झाला म्हणजे असं दिसत असेल. तर सुरुवातीला असं लालसर दिसत होतं आणि ही जी ग्रेव्ही टाकली त्यानंतर पांढरं असं फिकं फिकं दिसत असेल. तर मिक्सरचं भांडं थोडंसं मी काय केलेलं आहे, वायाला जायला नको म्हणून मी ते पाणी टाकलं. साधारण 2 चमचे, छोटे 2 चमचे असतील, 2 ते 3. तर असं मस्त असं परतून घेतलं आहे बघा. आता काय झालेलं आहे, फटफट फटफट असं उडायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम या वेळेला काय करायचं आहे, बारीकच ठेवायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय फ्लेम करायची नाही आहे. तर बारीक गॅसवर हा मसाला चांगला परतून घ्यायचा. थोडाच वेळ असं फटफट उडायला लागलं की पटकन असं झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त असा हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
ह्या मसाल्याला जर तुम्हाला रंग हवा असेल एकदम लाल भडक असा, तर काय करायचं आहे, आपला जो खाण्याचा रंग आहे ना तो त्याच्यामध्ये ना एक चमचा पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये टाकू शकता. खाण्याचा रंग लाल असा टाकला की त्या मसाल्यालासुद्धा एकदम लाल भडक असा रंग येतो. पण मी नाही टाकला, जे की त्याच्यामध्ये केमिकल वगैरे असतात, लहान मुलं वगैरे घरात खाणारे असतात, त्यामुळे मग मी तो मसाला अवॉइड केलेला आहे. पण अशी पण ग्रेव्ही छान दिसते. तर बघा रंग पुन्हा त्याला आलेला आहे. जसजसं ती ग्रेव्ही जास्त शिजत जाते तसतशी ती चांगला रंग येतो. तर तेल ज्यावेळेस तुम्ही हा मसाला परतताय त्यावेळेससुद्धा तुम्ही चांगले 2 पळ्या जरी तेल टाकलं तरीही चालेल. ह्या पदार्थाला जेवढं तेल टाकाल ना तेवढा पदार्थ छान होतो आणि जास्त दिवस टिकतो. जर जास्त दिवस टिकवायचा असेल 1 महिनाभर किंवा 15 दिवस, तर तेल दोन्ही वेळेस 2-2 पळ्या टाका. हा मसाला शिजवत असताना झाकण मात्र ठेवूनच शिजवा, कारण की ते अंगावरती उडू शकतं आणि आसपासचा जो काही गॅस शेगडी, टाईल वगैरे जो काही परिसर आहे ना त्याच्यावर सुद्धा उडू शकतं, खूप खराब होऊ शकतं. त्यामुळे तो मसाला शिजवत असताना झाकूनच शिजवून घ्या. तर आपण हा मसाला बनवला आहे की ह्या मसाल्यापासून ना तुम्ही 50हून अधिक किंवा त्याहीपेक्षा जास्त भाज्या बनवू शकता. तर असा हा मसाला आपण तयार केला आहे. प्रत्येक वेळेस दरवेळेस भाजी बनवताना वाटण बनवा, मसाला बनवा असं नको. ही ग्रेव्ही हा मसाला तयार करून ठेवला की स्वयंपाक करणं सोपं होतं किंवा वेळही आपला वाचतो. तर असा हा मसाला बनवून ठेवला आहे. तर हा मसाला पटकन थंड करून घ्यायचा आणि एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये भरून ठेवा किंवा स्टीलच्या डब्यामध्ये जरी भरून ठेवला तरी चालेल. आणि हा मसाला थंड पूर्णपणे झाल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. 7 ते 8 दिवस किंवा 15 दिवस हा मसाला आरामात राहतो. हॉटेलमध्ये असेच मसाले ग्रेव्ही फ्रीजमध्ये तयार करून ठेवतात आणि ज्यावेळेस आपण ऑर्डर देतो एखाद्या रेसिपीची तर तेव्हा तोच मसाला पटकन असा टाकून ती रेसिपी आपल्यासमोर हजर असते. तर अशीच एक हॉटेलसारखी ग्रेव्ही मसाला आपण घरच्या घरी बनवून ठेवलेला आहे. ह्या मसाल्यापासून हॉटेलसारख्याच मस्त अशा चमचमीत भाज्या आपण बनवू शकतो.